सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. M J P J A Y योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे: ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्गातील कुणबी नोंद माहिती लवकरात लवकर शोधून ऑनलाईन करण्याबाबत जिल्हाधिकारी यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब यांनी लक्ष वेधलं. सर्व यंत्रणा प्रभावीपणे राबवून सापडलेल्या आणि नवीन सापडणाऱ्या सर्व नोंदी लवकरात लवकर ऑनलाईन करून घ्याव्यात, अन्यथा राष्ट्रवादीकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा त्यांनी दिलाय.
टाकून देतो ना.
हा, ती पण एक आम्हाला एक मागणी आहे.
नाही, वेबसाईटवर टाकू ना, कशाला काय ठेवायचं?
हा, वेबसाईटवर मिळाली ना तर बेटर.
आम्हाला काय काम आहे? जे आहे ते बघा, जे आमच्याकडे आहे, ते का मी करू, मी ते रेकॉर्ड तयार करू शकत नाही, कोणी तयार करू शकत नाही. जे आपल्याकडे अवेलेबल रेकॉर्ड आहे ते स्कॅन करून वेबसाईटला टाकलं म्हणजे तुम्हाला सगळं बघायला येईल आणि ते तालुका नाही टाकलं.
ठीक आहे, हा तेच आम्हाला हवंय की ऑनलाईन आम्हाला ते बघता येईल.
एक मिनिट, एक एकच मिनिट.
माननीय जरांगे पाटील साहेबांच्या आंदोलनाला मराठा आरक्षणासंदर्भात अंशतः यश आलेलं आहे आणि त्या संदर्भात आता प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रात कुणबी नोंदी शोधण्याचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. पण महाराष्ट्राचा विचार केला असता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तेवढ्या स्पीडने काम झालेलं दिसत नाही आणि कुणबी नोंदी पण आढळल्या असं ते सांगत नाहीयेत. आता आम्ही कलेक्टर साहेबांची वेळ वेळ घेऊन आम्ही त्यांना भेटायला आलो तर त्यांनी सांगितलं की आमचं काम चालू आहे, पण अजून ऑनलाईन अपलोड झालेलं काहीही दिसत नाही. कुणबी नोंदी जर शोधल्यात, सापडल्यात, जर मोडी लिपीचं वाचन झालेलं आहे, सगळं तुम्ही शोधलंय, दप्तर तपासलेलं आहे, तर मग नोंदी का दिसत नाहीत आणि दिसत असतील तर त्या अपलोड का नाही केल्यात? ज्या काही सापडलेल्या आहेत त्या अपलोड कराव्यात आणि त्यामुळे लोकांना कळतील ना किती झाल्यात. ही आमची मागणी आम्ही त्यांच्याकडे केली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं आम्ही सर्व राष्ट्रवादी परिवार इथे आलेलो आहोत आणि अशी मागणी त्यांच्याकडे केलेली आहे. आता ते म्हणाले आम्ही लगेच एक दिवसात त्या लवकरात लवकर अपलोड करतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आमची अशी मागणी आहे की जर शासनही म्हणतात जर एखाद्या जिल्ह्यात नोंदी कमी आढळल्या तर त्याची परत तपासणी करा, तर ती परत तपासणी पण अजून झालेली दिसत नाहीये. तर आमची ही मागणी आहे की तुम्ही ती पुन्हा नोंदी शोधाव्यात, मोडी लिपीचं वाचन करावं, त्याच्यात सगळं शोधून, कारण मोडी लिपी वाचणारी पण लोकं आता राहिलेली नाहीयेत, खूप कमी आहेत. मग हे पूर्ण जिल्ह्याचं काम खूप मोठं आहे, तर हे लवकरात लवकर करावं अशी आम्ही मागणी या ठिकाणी केली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.